नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आज ह्या लांब लांब मिरच्या घेतल्या आहे, कमी तिखटवाल्या आहे. आपण आज मिरचीचं लोणचं बनवणार आहोत, वर्षभर टिकेल असं. त्यासाठी मिरच्या मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता त्याचे आपण तुकडे करून घेऊया. हे पहा, मिरच्या आपण धुवून कोरड्या करून, एकदम कोरड्या पाहिजे, अजिबात त्याला ओलेपणा राहिला नाही पाहिजे, पाण्याचा अंश सुद्धा राहिला नाही पाहिजे. आता त्या मिरच्या आपण अशा उभ्या चिरून घेऊ किंवा दोन दोन काप केले असे तरी पण चालेल. आता सर्व मिरच्या मी अशा चिरून घेते. आता हा तवा गरम करण्यासाठी ठेवूया. हे बघा, मिरच्या चिरून घेते. एका मिरचीचे दोन तुकडे केले तरी चालतात आणि मध्ये चीर द्यायची आहे, म्हणजे त्याच्यात हा सगळा मसाला बसतो लोणच्याचा खार. हे पहा, या सर्व मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एका बाउलमध्ये काढून घेते काचेच्या. हे बघा, काढून घेतलेले आहे. आपला आता तवा गरम झालेला आहे. यात आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. बघा, दोन चमचे बडीशेप, एक चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे आणि हे चार चमचे मोहरी. हे सर्व आपण एकत्र आता मध्यम गॅसवर भाजून घेऊया. हे लोणचं करताना कशालाही पाण्याचा अंश राहिला पाहिजे नाही, मग मग टिकत नाही ते. हे पहा, आपलं दोन मिनिटं तरी लागले, भाजून झालं आहे. आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं. हे बघा, आपण सगळं भाजून घेतलेले मसाले आता यात घालून घेऊया.
मसाला घालून घेतलेला आहे. बडीशेप, जिरं, मेथी दाणे आणि धने, ते आपले हे मोहरी, आता हे घालून घेतलेलं आहे. चिमूटभर आपण हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगाने ते टिकून राहतं व्यवस्थित. हळद घालूया. आता ही पावशेर मिरची आहे आपली, त्यामध्ये पन्नास ग्रॅम मीठ घालून घ्यायचं, म्हणजे तीन चमचे कमीत कमी. हे सगळं व्यवस्थित आपल्या मिरच्यांना चोळून घ्यायचं आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते आता थंड होत आलेलं आहे. आणि हे कशा कशात कोणत्याही भांड्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं नाही हे मिरचीचं. ॲल्युमिनियम, स्टील वगैरे असं कशातही कोणत्याही धातूच्या भांड्यात भरून ठेवायचं नाही आहे किंवा प्लॅस्टिकमध्ये सुद्धा भरून ठेवायचं नाही आहे. काचेच्या बरणीतच ठेवायचं. त्याच्यात आपण आता हा तीन लिंबाचा रस घालून घेऊया. पारंपरिक पद्धतीत म्हटलं तर लिंबाचाच रस घालतात. तुम्हाला लिंबाचा रस घालायचा नसेल तर व्हिनेगर घालायचं. हे बघा, बर बरणी प्रथम स्वच्छ करून एकदम कोरडी करून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये लोणचं भरायचं आहे. आता मी सगळं व्यवस्थित चोळून घेते. हे पहा, आपला मसाला लावून झालेला आहे आणि तेल पण थंड झालेलं आहे. आता तेल आपण यात उगा घालून घेऊया. थंड झाल्याशिवाय तेल घालायचं नाहीये. हे पहा, आता मी तेल घालून घेते. तेल आणि मीठ व्यवस्थित झालं तर लोणचं वर्षभर व्यवस्थित टिकतं. हे बघा, आपलं लोणचं तयार झालेलं आहे मिरचीचं. तयार तयार झालेलं आहे, पण खाण्या खाण्यासाठी तयार झालेलं नाहीये, कारण त्याला चा मुरून द्यावं लागतं. त्याला ते चार ते पाच सहा दिवस मुरू द्यायचं आणि तिथून पुढं खायला सुरुवात करायची. खूप टेस्टी असं हे लोणचं लागतंय. हे बघा, तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही माझी मिरची लोणच्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
व्यवस्थित आपण हलवून घेऊया. लोणचं कोणतंही लोणचं असो, आंब्याचं असो, लिंबाचं असो, मिरचीचं असो, हे नेहमी काचेच्याच भांड्यामध्ये ठेवायचं. दुसऱ्या भांड्यांमध्ये ठेवलं ना तर ती भांडी खराब होतात, फुटतात, चिरा जातात त्या स्टीलच्या भांड्यांना. आपलं लोणचं आता रेडी. हे पहा आपलं लोणचं तयार. हे पहा आपलं लसूण घालायचा राहिलेला होता. कढईत तेल गरम करून थोडासा फ्राय करून घेऊया आपण लसूण आणि मग तो त्याच्या मिरचीमध्ये मिक्स करूया. लसणाने खूप छान टेस्ट येते. हे बघा लसूण आता थंड झालेला आहे आणि आपण लसूण घालून घेऊया आता याच्यात, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा लोणचं आता झाकून ठेवायचं व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये, म्हणजे ते वर्षभर टिकतं. आपलं लोणचं तयार मिरचीचं.